मालकाला आनंद झाला मालकाला आनंद झाला बारशाचा त्या ना थाट्याला बारशाचा त्या ना थाट वणिकांता मावशीला बारशाला बाला जुबाळाजू रे जु मणिकांता मावशीला बारशाला बाला जुबाळाजूरे जू मग मामा मावशा आजीबाई माम्या आजीबाई मा सोन्याचे दागिने आणले काही का सोन्याचे दागिने आणले काही का आणि गळ्यातले म्हणी काढून द्या बाई जुवाळाजू रे झू आता गळ्यातले म्हणी म्हणी मी वारशाला आले आनी मी वारशाला आले मग सोन्याचे दागिने काय वै केले व सोन्याचे दागिने काय वै केले जु। म्हणी सोनाराचे दुकान बंद वय झाले जो जु। म्हणी सोनाराचे दुकान बंद वय झाले जो जु। मामी मनी मला हाऊसवती मामी मनी मला हाऊसवती आशा सारखी म्या लाविली शेती आशा सारखी म्या लाविली शेती आणि तिच्या कापसावर करीम झुबाळा झुरे रेजू जु। तिच्या कापसावर ज्योती झुबाळा जु झुवाळा जुरेजू जु। मावशी म्हणे मी बारशाला आले मावशी म्हणे मी बारशाला आनंद झाले आणि घुंगराचे जैन बाळाला गेले जुवाळ जुरे जू घुंगराचे जैन बाळाला गेले जुवाळ रे जो मैना अशा सारखी नव्वद अखरा दिसती गुणवान आशा सारखी नव्वद अखरा दिसती गुणवान आणि तिच्या वारशाला केलय म्यायन झु जु बाळाजू झू जु, तिच्या वारशाला केलंय म्यायन मिरगाचा पाणी पलडा पैकी ती तिचं हाती शेतकऱ्यांना खऱ्याना शेती झुबाळा झुरे झो जु। शेतकऱ्यांना लावी शेती झुबाळा झुरे झो जु। काळ्या मातीत वाढल झाड आणि रुग्ण ये तिला औषध थोड साऱ्या मानावर घ्या गोट पाच पाकळ्या वंडीच मोठ ग पाच पाकळ्या वंडीच मोठ याच या स्वप नि सरसर आणि उत्पन्न वाढन भर न घर झुवाळा जुरे जु उत्पन्न वाढन भर न घर झुवाळा जुरे जु फुल फळा नान ना गजबजल झाड याचा या स्वपी आणि वजना मंदी कापूस लय हायेड झुबाळा जु। कापूस हाय लय जड झुबाळा जु। नव्वद अकरा दिसती गुणवान तिच्या वारशाला केलंय म्यायन तिच्या वारशाला केलंय म्यायन आणि शेतकरी दादा लावून पाब्यान झुबाळा शेतकरी दादा लावून पाव्या झुरे रेजू अग बारा सोळा जणी झाला यो मेळा बारा सोळा जणी झाला यो मेळा पाच पंचवीस झालो बैगोळा पाच पंचवीस झालो बैगोळा आणि शेतकरी दादाचा पाना हळा झुबाळा झुरे जो शेतकरी दादाचा पाना खडंबे गावाच मुळमलाल पाण्याची जोडणी केली वैकाल हे खडंबे गावाच मुळमलाल पाण्याची जोडणी केली म्या काल ग पाण्याची जोडणी केली म्या काल काळ्या मातीचा केला ताट काळ्या मातीचा केला यो ताट सरकीचं बारस नवल वाट ग सरकीचं बारस नवल वाट असावशीचा शेतकरी न्या नाही पाहिला कुठ जोबाळजूरे असा असावशीचा शेतकरी नाही पाहिला कुठ जुबाळा बाळाजू रे